लाडकी बहीण योजना राज्यातील प्रत्येक लाडक्या बहिणींची दिवाळी ही गोड झाली पाहिजे असं सरकारने स्पष्टपणे सांगितलं असून आता एक सुद्धा लाडकी बहीण असं म्हटणार नाही की माझ्या खात्यावरती एक रुपया सुद्धा जमा झाला नाही, कारण की सरकारच्या माध्यमातून प्रत्येक ना प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यावरती काही ना काही रक्कम जमा करण्याचा निर्णय हा घेण्यामध्ये आला असून आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा करण्यास सुरुवात झाली आहे. राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा झाल्यानंतर आता ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता आणि दिवाळी बोनस या संदर्भातील लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आता बघा, लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले आहेत. मात्र या एक हजार पाचशे रुपयांनी लाडक्या बहिणींची दिवाळी गोड होणार नाही. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना जास्त पैशांची अत्यंत गरज आहे. त्यामुळे आता सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा झाल्यानंतर ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता मिळणार का आणि दिवाळी बोनस मिळणार का अशा चर्चांना आता उधाण आले आहे. आता दिवाळी बोनस मिळणार का आणि ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता देखील लगेच मिळणार का असा प्रश्न सध्या उपस्थित करण्यामध्ये येत आहे. आणि त्यातच आता लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता बघा, राज्यातील सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा करण्यामध्ये आले आहेत आणि ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती अद्याप देखील सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा झाला नाही तर अशा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती येत्या दोन ते तीन तासांमध्ये सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा होईल. आणि ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला आहे तर अशा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता हा जमा करण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आला आहे. आणि त्याचबरोबर आता दिवाळी बोनस या संदर्भातील देखील अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आणि ही जी काही सर्व अपडेट आहे म्हणजेच की दिवाळी बोनस असेल आणि सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्यानंतर ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता असेल याबद्दलची अत्यंत महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. फक्त आता लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता लक्षपूर्वक पाहत चला, राज्यभरातील सर्वच लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि ताजी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता लाडक्या बहिणींना दिवाळी बोनस मिळणार का यावरून देखील या ठिकाणी संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. आता लाडक्या बहिणींचा असा प्रश्न आहे की दिवाळी सणानिमित्त आम्हाला सरकार दिवाळी बोनस देणार का, कारण की या ठिकाणी आता सरकारनं स्पष्टपणे सांगितलं आहे की राज्यातील प्रत्येक ना प्रत्येक लाडक्या बहिणींची दिवाळी ही गोड होणार असल्याचं सरकारने सांगितलं आहे. फक्त सरकारच्या माध्यमातून आता या ठिकाणी एक हजार पाचशे रुपये जमा झाले आहेत, म्हणजेच की सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा झाला आहे. मात्र या एक हजार पाचशे रुपयांनी लाडक्या बहिणींची दिवाळी हे गोड होणार नसल्यामुळे लाडक्या बहिणींना अजून जास्त पैशांची आवश्यकता आहे. त्यामुळे आता सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्यानंतर ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता आणि त्याचबरोबर दिवाळी बोनस आमच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये यावं अशी लाडक्या बहिणींची या ठिकाणी मागणी पाहायला मिळत आहे. तर आता सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता सर्वच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा झाला असेल. जर तुमच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा झाला नसेल तर कसलीच काळजी करू नका. येत्या तीन ते चार तासांमध्ये सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा जमा होईल आणि आता पंधराव्या हप्त्यानंतर सोळावा हप्ता देखील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहे. मात्र हा सोळावा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला दिवाळी बोनस मिळणार का नाही, मिळणार तर किती रुपये मिळणार आणि मिळणार तर नेमकं दिवाळी बोनस कधी आणि किती वाजेपर्यंत तुमच्या खात्यावरती जमा होणार याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आता पाहत आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. संपूर्ण अशी माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत, त्यासाठी लक्षपूर्वक पाहत चला. तर चला पाहूयात या ठिकाणी आता महत्त्वाची अपडेट. तर आता बघा, सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी देण्यामध्ये आली आहे. फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. आता या ठिकाणी ई के वाय सी करण्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, ती आपण थोडक्यामध्ये पाहूयात. त्यानंतर ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता कधी मिळणार, किती वाजेपर्यंत मिळणार आणि त्यानंतर दिवाळी बोनस कधी मिळणार आणि मिळणार का नाही त्याबद्दल देखील सविस्तर अशी माहिती आपण बघणार आहोत. त्यापूर्वी या ठिकाणी ई के वाय सी करण्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, थोडक्यामध्ये पाहणार आहोत. आता लक्षपूर्वक पाहत चला. सरकारच्या माध्यमातून सर्वच लाडक्या बहिणींना ई के वाय सी करण्याचे आवाहन या ठिकाणी करण्यामध्ये आले आहे. जर तुम्ही अद्याप देखील ई के वाय सी केली नसेल तर तात्काळ ई के वाय सी करून घ्या. आता सप्टेंबर महिन्याचा जो पंधरावा हप्ता आहे तो ई के वाय सी विना, म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केली नाही अशा देखील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा जमा करण्यामध्ये आला आहे. मात्र इथून पुढच्या हप्त्यांकरिता ई के वाय सी करणे अनिवार्य आहे. त्यामुळे जर अद्याप देखील तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर तात्काळ ई के वाय सी करून घ्या. आता बऱ्याच लाडक्या बहिणींचा असा प्रश्न असेल की ई के वाय सी कुठे करावी, तर सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर तुम्ही घर बसल्या मोबाईलमध्ये ऑनलाईन पद्धतीने ई के वाय सी करू शकता. जर तुम्हाला मोबाईलमध्ये ई के वाय सी करता येत नसेल तर त्या ठिकाणी ई सेवा केंद्र असेल, सी एस सी सेंटर असेल किंवा आपले सेवा केंद्र असेल या ठिकाणी जाऊन तुम्ही फक्त पाच ते दहा मिनिटांमध्ये ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करू शकता. कारण की सरकारच्या माध्यमातून सर्वच लाडक्या बहिणींना ई के वाय सी करण्याचे या ठिकाणी आव्हान करण्यामध्ये आले आहे. जर इथून पुढे देखील तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ हा मिळवायचा असेल, लाडकी बहीण योजनेचा लाभ हा चालू ठेवायचा असेल तर त्याकरिता ई के वाय सी करणे अत्यंत आवश्यक आहे. सरकारच्या माध्यमातून ई के वाय सी करण्यासाठी अजून साधारणतः एक ते दीड महिन्यांची मुदत देण्यामध्ये आली असल्यामुळे लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची देखील काहीच गरज नाही. त्याचबरोबर आता बघा, सरकारच्या माध्यमातून डायरेक्ट लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा करण्याचे आदेश या ठिकाणी देण्यामध्ये आलेले आहेत. सरकारच्या माध्यमातून पैसे वितरित करण्यासाठी मंजुरी देखील देण्यामध्ये आली असल्यामुळे थेट लाडक्या बहिणींच्या खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून पैसे या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत आहेत. सरकारने दिलेला शब्द हा पूर्ण केला असून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती या ठिकाणी पैसे जमा करण्यामध्ये येत आहेत. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झालेला असून आता सप्टेंबरचे पैसे मिळाले आहेत आणि त्यानंतर ऑक्टोबर महिन्याचे देखील हप्त्याचे पैसे हे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. सरकारच्या माध्यमातून अखेरकार या ठिकाणी लाडक्या बहिणींची जी मागणी होती ती पूर्ण करण्यामध्ये आली आहे. आता बघा, सरकारच्या माध्यमातून प्रत्येक लाडक्या बहिणींची दिवाळी ही गोड झाली पाहिजे असं सांगण्यामध्ये आलं असल्यामुळे आता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती या ठिकाणी जास्त रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. सरकारच्या माध्यमातून आता सप्टेंबर महिन्याचा हप्ता हा जमा झालेला आहे आणि आता ऑक्टोबर महिन्याचा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. सरकारकडून आता मोठा निर्णय जाहीर झाला असून आता बहिणी खुश झाल्या आहेत. सकाळीच या ठिकाणी पहिला टप्पा सुरू झाला असल्यामुळे लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची काहीच आवश्यकता नाही. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता कोट्यावधी रुपयांचा निधी हा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती वर्ग करण्यामध्ये येत आहे. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणींसाठी अजून एक महत्त्वाची सूचना म्हणजे ज्या लाडक्या बहिणींचे आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक नाही तर अशा लाडक्या बहिणींनी आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करून घेणं अत्यंत आवश्यक आहे. आता बघा, सरकारच्या माध्यमातून पहिला टप्पा वाटप करण्यासाठी मंजुरी देण्यामध्ये आली आहे. लक्षपूर्वक पाहत चला. आता राज्यातील साधारणतः दोन कोटी पस्तीस लाख लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा करण्यासाठी सरकारने आदेश दिले होते. त्यानुसार आता बहुतांश लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले आहेत आणि ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती अद्याप देखील सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा झाला नसेल तर अशा लाडक्या बहिणींच्या खात्यावरती त्या तीन ते चार तासांमध्ये सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा होईल. आणि आता सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्यानंतर ऑक्टोबर महिन्याचा हप्ता वितरित करण्यासाठी सरकारने मंजुरी दिली असून आता पहिला टप्पा या ठिकाणी सुरू करण्यामध्ये येत आहे. आता बघा, सप्टेंबर महिन्याच्या हप्त्यानंतर या ठिकाणी ऑक्टोबर महिन्याचा जो सोळावा हप्ता आहे तो साधारणतः दोन ते तीन टप्प्यांमध्ये वाटप होणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये काही जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये काही जिल्हे अशा पद्धतीने ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता हा जमा करण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आलेला आहे. आता बघा, नेमका सप्टेंबर महिन्याचा हप्ता या ठिकाणी आता व्यतिरिक्त झाला आहे, म्हणजेच की सप्टेंबर महिन्याचा हप्ता जर तुम्हाला मिळाला नसेल तर त्या तीन ते चार तासांमध्ये तुमच्या खात्यावरती जमा होईल आणि त्यानंतर ऑक्टोबर महिन्याचा नेमका या ठिकाणी सोळावा हप्ता कधी तुमच्या खात्यावरती जमा होणार, तर बघा आता दिवाळी सण असल्यामुळे आणि त्याचबरोबर अजून दोन कारणे या ठिकाणी समोर आली आहेत. यामध्ये पहिलं महत्त्वाचं कारण कोणतं आहे तर सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता वाटप करायला सरकारला उशीर झाला होता आणि दुसरं कारण या ठिकाणी ऑक्टोबर महिना सुरू असल्यामुळे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता हा सरकारला द्यावा लागणार आहे. अशा काही दोन तीन कारणांमुळे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता देखील आता तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. आता सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा जमा करण्यामध्ये आला असून आता दिवाळी सण आहे आणि या सणानिमि-, सणानिमित्त लाडक्या बहिणींना थोडाफार मदतीचा हातभार लागावा याकरिता सरकारच्या माध्यमातून ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता हा जमा करण्यामध्ये येणार असून आता दिवाळीपूर्वीच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती ऑक्टोबर महिन्याच्या सोळाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. आता बघा, सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाले आणि ऑक्टोबर महिन्याच्या सोळाव्या हप्त्याचे आता एक हजार पाचशे रुपये हे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार आहेत. आता तुमचा असा प्रश्न असेल की सप्टेंबर महिन्याचे तर आम्हाला मिळाले, मात्र ऑक्टोबर महिन्याच्या सोळाव्या हप्त्याचे कधी मिळणार, तर आता बघा दिवाळीपूर्वीच म्हणजेच की अजून साधारणतः पाच ते आठ दिवसांमध्ये तुमच्या खात्यावरती ऑक्टोबर महिन्याचा देखील सोळावा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. दिवाळी सण असल्यामुळे सणासुदीच्या निमित्ताने तुमच्या खात्यावरती हप्ता हा जमा होणार आहे, म्हणजेच की पंधरावा हप्ता जमा झाला असून आता तुम्हाला सोळाव्या हप्त्याची चिंता किंवा प्रतीक्षा करण्याची काहीच गरज नाही. पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये तर जमा झाले आहेत आणि सोळाव्या हप्त्याचे देखील येत्या पाच ते आठ दिवसांमध्ये तुमच्या खात्यावरती जमा होतील, त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही. अशा पद्धतीची ही महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली होती. आणि त्यानंतर आता दिवाळी बोनस मिळणार का असा देखील प्रश्न या ठिकाणी वारंवार उपस्थित करण्यामध्ये येत आहे. त्या संदर्भातील देखील अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, थोडक्यामध्ये पाहूयात. त्यासाठी राहिलेला व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत चला. तर आता सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर मागील वर्षी देखील त्या ठिकाणी सरकारने दिवाळी बोनस दिलेला नव्हता, फक्त एकत्रित हप्ते दिले होते आणि त्यालाच त्या ठिकाणी बोनस म्हटले गेले होते. आता या देखील दिवाळी सणानिमित्त लाडक्या बहिणींना फक्त ऑक्टोबर महिन्याचाच सोळावा हप्ता देण्यामध्ये येणार असल्याची माहिती आहे. म्हणजेच की यंदा देखील लाडक्या बहिणींना दिवाळी बोनस मिळणार नाही. आता सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा झाला असून फक्त दिवाळीच्या सणानिमित्त ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता हा जमा करण्यामध्ये येईल अशी माहिती या ठिकाणी समोर आली आहे. आता या ठिकाणी दुसरी बाजू जर पाहायला गेलं तर आता विरोधकांकडून अशी मागणी करण्यामध्ये येत आहे की लाडक्या बहिणींना बोनस देण्यामध्ये यावं आणि लाडक्या बहिणींची देखील मागणी आहे की दिवाळी निमित्त बोनस आमच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये या जमा करण्यामध्ये यावं आणि या काही मागण्यांमुळे सरकार लवकरच काहीतरी निर्णय घेण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी दिवाळी सणानिमित्त साधारणतः चार ते पाच हजार रुपयांचं बोनस देखील मिळण्याची फक्त शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. मात्र याबद्दल सरकारची काहीच अधिकृत अशी घोषणा नाही. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता जमा झाला आहे आणि त्यानंतर ऑक्टोबर महिन्याचा सोळावा हप्ता आता जमा करण्यामध्ये येणार आहे आणि दिवाळी बोनस देखील या ठिकाणी फक्त मिळण्याची शक्यता आहे. साधारणतः चार ते पाच हजार रुपये दिवाळी बोनस मिळण्याची शक्यता आहे. मात्र या संदर्भामध्ये अधिकृत घोषणा झालेली नाही. अशा पद्धतीची ही अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि ज्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केली नसेल तर अशा लाडक्या बहिणींनी ई के वाय सी करून घ्या. तर भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या.